मला वाटतं कोणतरी तिकडचे आमदार बोलले ना त्याच्याबरोबर मग आपल्या यांनी प्रत्युत्तर दिलं जे मिळणारच होतं म्हणून मी बोललो टीका सहन करायची तुमच्या मे टीका सहन करता येत असेल तर करू पण नका दुसऱ्यांवर आज, आज आपण बघतोय की आमदार प्रकाश सुर्वे यांनी आता येतानाच ऐकलं तर किती लाचार वक्तव्य केलंय मला था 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 था। था था। माफी मागितली म्हणजे आई मरुदी पण मावशी नाही आणि आई म्हणजे मराठी माणसं आणि मावशी म्हणजे उत्तर भारतीय हेच म्हणणं होतं ना मला वाटतं त्या अतिशय लाजीरवाणी आणि लाचार गोष्ट एका आमदाराने वक्तव्य करणं तेही एका एक मिनिट एका शिवसेना माफी माफ करणं हे माझ्या हातात नाही आहे हे आपल्या मराठी माणसांच्या हातात आहे त्याच्यामुळे निवडणुकीतच कळेल त्यांना किती माफ केलं आणि नाही केलं खरं तर शिवसेना पक्षाचे आमदार आहेत ज्या शिवसेनेने मराठी माणसाचं राजकारण के केलं त्या पक्षातून त्या आमदार त्यांच्या अशी कसं नाही नाही कोणाचंही वक्तव्य असेल हे आमच्या पक्षातल्या लोकांनी केलं असतं तरी लाजीरवाणं होतं म्हणजे मराठी माणूस आणि बाहेरचे लोक तुम्हाला निवडायला आली तर तुम्ही मराठी माणसाला बाजूला टाकणार मरू दे हे आपली जुनी म्हण होती ठीक आहे पण तुम्ही आता ती संदर्भ चुकला अतिशय मला वाटतं हे बघा राजीनामा वगैरे ते मला वाटतं की हे एक एका माणसाकडनं चूक होऊ शकते पण ही अतिशय गंभीर चूक आहे ही ह्याच्या पुढे करू नये एवढं मी सांगू शकतो राजीनामा वगैरे देईल की नाही ते मला वाटतं की राजसाहेब किंवा आमचे जे वरिष्ठ नेते ते बोलू शकतात पण माझी एवढी माझं एवढं म्हणणं आहे की ह्याच्या पुढे करू नये की खूप गंभीर तुम्ही काहीतरी बोलून गेलाय पहिलं मी ह्यांचं बघतो प्रेस सुखरूप बाहेर आले पाहिजे त्याच्यामुळे त्याच्यानंतर मग मी आपण एक एवढा मोठा मोर्चा जो आहे तो सीएसटीला काढला होता तुम्ही सुद्धा त्या मोर्चात होतात पण त्या मोर्चानंतर आता भाजपकडून टीका होऊ लागलेल्या आणि या सगळ्या प्रकरणाला धर्माचं आणि हिंदुत्वाचं एक वलय आलेलं आहे कसं ते आजची पत्रकार परिषद घेऊन त्यांनी असं म्हटलंय फक्त हिंदू दुबार नावं दाखवण्यात आली पण मुस्लिम दुबार नावं का नाही आली दुबार मतदार हे दुबार मतदार असतात त्याच्यात हिंदू मुस्लिम असं मी तरी हे म्हणत नाही कारण दुबार मतदार तुम्ही आज पत्रकार आहात पण तुम्ही त्याच्या आधी मतदार आहात मी एका राजकीय पक्षात आहे पण मी एक मतदार आहे मी राजकीय पक्षात नसतो तरी मी कुठेही काम करत असतो तरी मी एक मतदार पहिला होतो ही लोकशाही जर आपल्याकडनं काढून घेतली असेल आपण रांगेत उभे असताना आपल्याला माहीत नसेल की पुढे कोण आहे मागे कोण आहे तर त्याच्यावर बोलायचं नाही आणि आम्ही निवडणूक आयोगावर आयोगावर मोर्चा काढला आहे भाजप कशाला कर टीका करते आणि मला वाटतं आज चौथे आमदार बोललेच ना भाजपचे त्यांनी प्रेझेंटेशन दिलं ना सविस्तर सांगितलं आम्हाला जे पाहिजे होतं ते प्लॅटरमध्ये दिलं त्यांनी हे बंदन बंदन करे, करे जे आमदार आज बोललेत त्यांनी तसंच त्यांचा शोध चालू ठेवावा मला हे बोलायचं होतं की हा शोध त्यांनी बंद नको बंद नाही करे त्यांनी करायला पाहिजे त्यांची जर जेव्हा निवडणूक लागतील तेव्हा इतर निवडणूक आयोगाकडे ती यादी द्यावी आणि अजून एक कॉपी आमच्याकडे पण द्यावी निवडणूक आयोगाने काही नाही केलं के तर राजसाहेबांनी आम्हाला काय करायचं हे सांगितलं